चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण स्वामी हरिदास यांच्या कार्याची माहिती घेणार आहोत. 16व्या शतकातील या महान गायकाचा जन्म उत्तर प्रदेशातील अलीगड जिल्ह्यातील एका खेड्यामध्ये झाला. त्यामुळे त्या गावचे नाव हरिदासपूर असे पडले. कृष्ण भक्तीचे वेड असलेल्या या गायकाने वृंदावनामध्ये एका झोपडीमध्ये भक्तिरसाने ओथंबलेली ध्रुपदे लिहिली. त्यांची गायन कीर्ती ऐकून अकबर बादशाह सुद्धा गुप्त प्रवेश करून त्यांच्या झोपडीत येऊन गायन ऐकून गेला होता असे पण म्हणतात. त्यांचे 8 गायक शिष्य खूपच प्रसिद्ध झाले. उदाहरणार्थ तन्ना मिश्र, ज्याला आपण तानसेन म्हणतो, बैजू बावरा, गोपालाल, मदन राय, पंडित दिवाकर, पंडित सोमनाथ, रामदास व राजा सौरसेन इत्यादी. केवळ ईश्वर भक्तीसाठी गाणारा हा गायक इसवी सन 1575 मध्ये कृष्णचरणी लीन झाला. त्यांची समाधी निधिवन वृंदावन या ठिकाणी आहे. 1985 मध्ये भारत सरकारने पोस्टाच्या तिकिटावर स्वामी हरिदास यांचा फोटो छापला होता. हरिदासचे वडील मुलतानचे सारस्वत ब्राह्मण होते. त्यांच्या आईचे नाव चित्रामाता. हरिदास यांचा जन्म 1480 मध्ये झाला आणि त्यांच्या सन्मानार्थ गावाला आता राजपूर ग्राम म्हटले जाते. हे गाव 1575 मध्ये मरण पावले असे पण मानले जाते. त्यांनी निंबार्क संप्रदायाचे पालन केले होते. त्यांना श्री ललिता सखीचा अवतार म्हटले जाते. किन्नरी, आघोटी, मृदंगम आणि डफ यासारख्या वाद्यांचा उल्लेख त्यांच्या कामामध्ये आढळतो. त्यांनी केदार, गौरी, मल्हार आणि वसंत या रागांचा उल्लेख केला आहे. त्यांनी राधाकृष्णाच्या प्रेमाची गाणी गायली. भगवान श्री बांके बिहारीच्या रूपात प्रकट होईपर्यंत हरिदास परमेश्वराची स्तुती करत राहिले. त्यांच्या आध्यात्मिक शिष्यामध्ये विठ्ठल आणि कृष्णदास यांचा समावेश होता. धन्यवाद.